नमस्कार मित्रांनो, मी Kacharu Chambhare. आज एक नवीन दिनविशेष त्याची माहिती घेऊन मी आपणा समोर आलेलो आहे. अर्थातच 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिन. दिव्यांगत्व म्हणजे नेमकं काय, दिव्यांगत्वाचे प्रकार किती, दिव्यांगत्वांना सोयीसुविधा कोणत्या आहेत आणि दिव्यांगासाठी आपण खरंच काय करायला हवं इत्यादी अनुषंगानं मी आपणासमोर बोलणार आहे. आजचा हा व्हिडिओ ऐकण्यासाठी आपण पूर्ण व्हिडिओ पाहालच ही अपेक्षा व्यक्त करतो, तसेच विनंतीही करतो. त्यासोबतच माझे नेहमीचे दुर्गभटकंतीचे महापुरुषांच्या विचारधारेचे दिनविशेषाचे व्हिडिओ आपणापर्यंत थेट पोहोचावेत यासाठी आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब कराल ही विनंती. आजचा जो दिनविशेष आहे 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिन किंवा जागतिक अपंग दिन. अपंगत्व येण्याची जी कारणं आहेत त्याचा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आढावा घेणार आहोत. आपण त्या बाबतीत बोलणार आहोत. तत्पूर्वी दिव्यांगांना जर संधी दिली तर दिव्यांग व्यक्तीसुद्धा अगदी सुदृढ व्यक्तीप्रमाणे एखादं काम एक अचाट्य कौशल्याने आणि कल्पकतेने करू शकतो. याची काही उदाहरणं या व्हिडिओच्या माध्यमातून आपणापर्यंत सांगण्याचा माझा मानस आहे, माझा प्रयत्न आहे. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की नेमकं दिव्यांगत्व म्हणजे काय. दिव्यांगत्व हे वेगवेगळ्या प्रकारचे आहे. कोणाला हाडाचं दिव्यांगत्व असतं, कोणाला डोळ्याचं दिव्यांगत्व असतं, कोणाला कानाचं दिव्यांगत्व असतं. हे जे आपलं संपूर्ण शरीर आहे ह्याच्या एखाद्या अवयवाच्या बाधितेमुळे किंवा एखाद्या अवयवाच्या निकामीपणामुळे किंवा एखाद्या अवयवाची जी काही सर्वसाधारण रचना असते सर्वसामान्य माणसाची, ती रचनाच कुठंतरी बिघडल्यामुळे त्या व्यक्तीच्या मनामध्ये कुठंतरी एक न्यूनगंडाचा भाव निर्माण होणं किंवा त्या अवयव बाधितेमुळे एक व्यक्तिमत्वालाच कुठंतरी एक बाधा येणं, त्याला म्हणावं की त्या त्या भागाचं दिव्यांगत्व. जसं की एखाद्या व्यक्तीचा पाय आदू असेल, वाकडा तिकडा असेल, चालण्यासाठी अक्षम असेल तर असं म्हणावं की हे हाडाचं दिव्यांगत्व आहे. कोणाला ऐकायला कमी येत असेल तर असं म्हणावं की हे कानाचं दिव्यांगत्व आहे. कोणाला दिसण्यासाठी म्हणजे त्याची नजर कमी असेल, डोळ्यामध्ये दोष असेल, एकतर तो एका डोळ्याने अंध असेल किंवा दोन्ही डोळ्यानं दृष्टी बाधित असेल, त्याला म्हणावं दृष्टी दोष असलेलं दिव्यांगत्व. काही मुलं बुद्धीनं गतिमंद असतात, मतिमंद असतात, ते मतिमंदत्व दर्शक, त्यामध्ये आणखी वेगळे प्रकार, स्वमग्नता आहे, मेंदूचा पक्षाघात आहे, ह्या सगळ्या प्रकारचे दिव्यांगत्व त्या व्यक्तीच्या वाट्याला येतात. साधारणपणे तीव्र स्वरूपाचे दिव्यांग हे साधारण 1 ते 3% येतात की जे अतिशय तीव्र स्वरूपाचे असतात, ज्यांच्यामध्ये बदल हा असंभव असतो, म्हणजे आहे तसं घेऊन त्यांना पुढं चालावं लागतं. पण साधारण 3% तर 15% लोकसमुदाय असा आहे की ज्यांचं दिव्यांगत्व हे सौम्य स्वरूपाचं, अतिसौम्य स्वरूपाचं किंवा सुधारणा करण्यालायक किंवा त्याच्या व्यक्तिमत्व विकासाला फारसं बाधा न येणारं असू शकतं. मग त्या व्यक्तीला बाधा न येणारं आयुष्य देऊन, म्हणजे त्याला थोडक्यात अडथळा विरहित हा शब्द वापरला जातो, अडथळा विरहित साहित्य साधनं देऊन त्याला एक संधी दिली तर तो दिव्यांग व्यक्ती त्याचं जे आयुष्यक्रम आहे तो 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 व्यक्तिगतरित्या चांगल्या पद्धतीनं जीवनमान व्यतीत करतोच करतो, पण त्यासोबतच तो एक जीवनमानाचा एक चांगला दीपस्तंभ हा सर्वसामान्य माणसांच्या समोर सुद्धा उभा करू शकतो. दिव्यांगत्वाचे जे मुख्य कारण आहे तर हे 3 स्टेपमध्ये किंवा 3 पायरीमध्ये आपल्याला आढळून येतात. पहिली जी पायरी आहे ती म्हणजे जन्मपूर्व अवस्था, दुसरी आहे जन्मावेळेची अवस्था आणि तिसरा जो प्रकार आहे तो आहे जन्मानंतरची अवस्था. आता ह्या जन्मपूर्व अवस्थेमध्ये असं काय घडतं बरं की जेणेकरून तो व्यक्ती किंवा येणारं बाळ हे दिव्यांग जन्माला येऊ शकतं. तर त्यामध्ये महिलेच्या कानावर ज्यावेळेला बाळ पोटामध्ये आहे आणि त्या म्हणजे गरोदर मातेच्या कानावर जोराचा आवाज, अचानक आवाज जर झाला तर अचानक जर ती माता घाबरून गेली तर अशा वेळेला सुद्धा गर्भातल्या मुलावर एक परिणाम होतो आणि हे मूल मतिमंदत्व म्हणा किंवा मेंदूच्या पक्षाघात असे कुठल्या तरी एखाद्या दिव्यांग स्वरूपाचं जन्माला येऊ शकतं. त्यासोबतच तिचं पाय घसरून पडणं किंवा त्याच्यावर पोटावर एखादा आघात होणं आणि आघातातून त्या मुलावर परिणाम होणं ही सुद्धा जन्मपूर्व अवस्थेमध्ये मुलाला दिव्यांगत्व येण्याची कारण आहेत. आता जन्मावेळेची जी अवस्था आहे, जन्मावेळेची अवस्था म्हणजे ॲट the stage की ज्यावेळेला मूल जन्माला येणार आहे, ते या जगामध्ये येणार आहे, त्यावेळेला काय होतं की कधी कधी मुलाला ऑक्सिजनचा पुरवठा कमी पडतो आणि मग ते मूल जन्माला आल्याबरोबर ते रडतच नाही. काय हा काळ काय असा फार मोठा नसतो, हा अवधी अत्यंत कमी सेकंदाचा असतो, पण ह्या कमी सेकंदाच्या आयुष्यामध्येच त्या मुलाची पुढची जी दोरी आहे ती अगदी म्हणजे सरळ चालणारी दोरी निघणार आहे का त्याच्या आयुष्यामध्येच प्रचंड वाकडे तिकडपणा येणार आहे, हा ते काही सेकंद त्या ठिकाणी ठरवतात. लॅक ऑफ ऑक्सिजन हे काही फार मोठ्या काळाची घटना नाही, काही सेकंदाचा हा विषय आहे, परंतु त्या ठिकाणी मुलाचं आयुष्य हे पूर्णपणे बाधित होतं. म्हणजे त्या मुलाला जर वेळेवर ऑक्सिजनचा पुरवठा झाला नाही, प्राणवायूचा जर पुरवठा झाला नाही तर ते मूल सुद्धा म्हणजे कर्णदोष म्हणा किंवा मेंदूचा पक्षाघात असलेला म्हणा, मतिमंदत्व म्हणा, असे कुठला तरी एखादा दिव्यांगाचा प्रकार त्याच्या आयुष्याला कायमस्वरूपी चिटकतो. आणखी एक घटना म्हणजे की जन्म जन्मावेळेच्या अवस्थेमध्ये मातेचं सिजर करण्याची अवस्था किंवा आणखी काही एखादी शस्त्रक्रिया वगैरे जर करण्याची वेळ आली तर त्यावेळेला जे काही टोकदार शस्त्र असतात दवाखान्यातले, त्याचा थोडाही जरी धक्का मुलाच्या मेंदूला लागला, मुलाला जर लागला, तो कोवळा जीव असतो आणि त्यातून सुद्धा मुलावर एक गंभीर स्वरूपाचा परिणाम होतो आणि मूल हे दिव्यांगत्व बाधित जन्माला येऊ शकतं. हे झालं म्हणजे जन्मपूर्व अवस्थेमधल्या ज्या गोष्टीची कारणं आहेत. त्यानंतर जन्मावेळेची कारणं आपण पाहिली आणि आता जन्मानंतरच्या कारणांचा जर आपण विचार केला तर जन्मानंतर अनंत कारणं आहेत की म्हणजे जीव जन्माला आला म्हणून घेतलेला श्वास आणि जीवाचा शेवटचा गोष्ट म्हणजे ज्याचा मृत्यू, म्हणजे जन्म आणि मृत्यू ह्याच्या मधला जो कालखंड आहे ह्याच्या मध्यंतरी जी काही आयुष्याची दोरी आहे की त्यावेळेला अनेक प्रसंग असे येतात की जिथं म्हणजे आपला थेट प्रसंग हा मरणासोबतच घडत असतो आणि मग त्या त्यावेळेस त्या परिस्थितीमध्ये जे घडतं त्या घटनेतून आपल्यासोबत जे वाट्याला येतं त्यातून सुद्धा काही प्रकारचे दिव्यांगत्व किंवा दिव्यांग गोष्टी आपल्याला वाट्याला येऊ शकतात. उदाहरणार्थ अपघात झाला, अपघात ही एक आयुष्यामध्ये घडणारी अचानक आणि आयुष्य बाधित करणारी खूप मोठी गंभीर घटना आहे. मग त्या घटनेमध्ये एकतर जीवही जाऊ शकतो, एक वेळा ते जीव गेलेलं खरंच परवडलं, परंतु जर एक वेदनादायक दिव्यांगत्व जर त्या व्यक्तीच्या वाट्याला आलं तर त्याचं जीवन खरोखर भयंकर बनून जातं. अपघातामध्ये कधी कोणाचा एक पाय तुटून जातो, कोणाचा हात तुटून जातो, काही जणांची बोटे तुटतात, हाडाला वाकडेपणा येतो आणि ते दिव्यांगत्व घेऊन आपल्याला उरलेलं आयुष्य हे जिवंतपणेचं जे आयुष्य आपल्याला लाभलेलं आहे ते आयुष्य घेऊन त्या ठिकाणी वाटचाल करावी लागते, ते क्रमप्राप्त असतं. दीपावलीच्या वेळेला लहान मुलं फटाके फोडण्याची जर काळजी घेतली नाही, मोठ्या आवाजाच्या फटाक्यांना कानावर परिणाम होऊ शकतो. त्यासोबतच त्यातून येणारा जो काही तीव्र प्रकाश आहे तो तीव्र प्रकाश डोळ्यामध्ये जाऊन डोळे जाणे असा सुद्धा प्रकार त्या ठिकाणी घडू शकतो. असं एक वेगळ्या प्रकारचं जे आपण पाहतो दिव्यांगत्व येण्याची जी शक्यता असते ह्या जन्मानंतरच्या कारणांमध्ये अनेक कारणांचा त्याच्यामध्ये समावेश होतो. चुकीच्या औषधोपचाराने सुद्धा दिव्यांगत्व येऊ शकतं. त्याच्यातूनच म्हणजे अपंगत्व जे आहे पोलिओग्रस्ताचं अपंगत्व हे बऱ्याच वेळेला जसं हे विषाणूजन्य आहे त्यासोबतच ते चुकीच्या औषधोपचारानं सुद्धा येणारं दिव्यांगत्व आहे. ते असे अनेक गोष्टीमुळे आपल्याला दिव्यांगत्व येतं. पण दिव्यांगत्वावर मात करून जगलेल्या माणसांची खूप मोठी उदाहरणं आपल्या भोवताली आहेत. मग आपण सुद्धा दिव्यांग व्यक्तींना जर एक समान अधिकार म्हणून, एक समानुभूती म्हणून जर आपण त्याला योग्य साधनं दिली तर ही लोकं दिव्यांगत्वावर मात करू शकतात. आता ही साधनं कोणती आहेत की समजा एखादा मुलं आहे त्याचं जन्मतः असा हात थरथर कापतो किंवा त्याची पकड ही नीट नाही, हे स्वमग्न मुलाच्या बाबतीमध्ये घडू शकतं, मतिमंद मुलाच्या बाबतीमध्ये घडू शकतं, किंवा ज्याला लेखन आणि रेखन याचा त्रास आहे ती मुलं सुद्धा या दिव्यांगाच्या प्रकारामध्ये येतात.
की त्यांची पकड ढिली आहे, त्यांची पकड मजबूत नाही आहे. मग त्यावेळेला जर त्यांना आपला नेहमीचा जो पेन आहे ह्या पेनाचा त्याला उपयोग होत नाही. मग काय करणार, जर त्याला आपण जाड पेन त्याच्या हातामध्ये जर टेकवला तर त्याची पकड आपोआप त्या जाड पेनावर बसते आणि तो लिहिणं, वाचणं, चित्र काढणं, गणिती क्रिया करणं ह्या गोष्टी तो करू शकतो. म्हणजे त्याची जी गरज होती की त्याला एक जाड पेन आवश्यक होता, पेन दिला, त्याची ती गरज त्या ठिकाणी भागलेली आहे. कमरेपासून खाली अपंगत्व असलेला म्हणजे हातापायाचा लुळेपणा असलेला एखादा दिव्यांग मूल आहे, त्या मुलाची गरज आहे. त्याला जर एखाद्या आपण ढकल खुर्चीवर जर मांडलं आणि त्याला जर आपण असं ढकलत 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 त्याच्या शाळेमध्ये किंवा तो जिथं काम करतो त्या ठिकाणी जर त्याला नेऊन घातलं तर निश्चितचपणे त्याची जी अडचण आहे किंवा त्याचा जो अडथळा आहे तो अडथळा दूर होईल आणि त्या चाकी खुर्चीमुळं, तीन चाकाच्या खुर्चीमुळं, त्या आधाराच्या खुर्चीमुळं तो एक सर्वसामान्य मुलांप्रमाणे शाळेमध्ये जाऊन शिकू शकतो, ज्ञान ग्रहण करू शकतो आणि त्याच्या आधारे तो स्वतःचं आयुष्य बदलवू शकतो. एखादा व्यक्ती आहे की त्याला चष्म्याची गरज आहे, अगदी जाड फॉन्टच्या, का मी रेग्युलर चष्म्याबद्दल बोलत नाही की जे सर्वसामान्य माणसाला नेहमी आपला जो जवळचा दृष्टीदोष आणि लांबचा दृष्टीदोष असलेले जे चष्मे लागतात, हा काही म्हणजे हे अपंगत्व नाही, हा एक प्रकारचा आजार आहे. पण ज्या व्यक्तीला अतिशय जाड फॉन्टचं दिसायला लागतं, म्हणजे त्याच्याशिवाय तो पाहू शकत नाही, ती मुलं मात्र दृष्टीबाधित दिव्यांगत्वामध्ये येतात. आणि अशांना मग त्या जाड फॉन्टची अक्षरं वाचण्यासाठीची पुस्तकं तयार करणं किंवा ज्यांना पूर्णतः ज्याची दृष्टी गेलेलीच आहे ती दृष्टी आता वापस येणं शक्य नाही, मग अशा वेळेला काय करू शकतो आपण, तर त्या मुलांसाठी ब्रेल लिपी, ब्रेलचा जो शोध लावलेला आहे ब्रेलनं, लुई ब्रेलच्या लिपीच्या माध्यमातून त्याचं अंकज्ञान, गणन, वाचन सर्व प्रकारच्या क्रिया तो त्या ब्रेल लिपीतून ग्रहण करू शकतो. आणि ही लिपी जागतिक स्तरावरची आहे, जगमान्य असलेली ती लिपी आहे. त्याच्यातून अंध व्यक्तींचं शिक्षण हे निश्चितपणे होऊ शकतं. म्हणजे जसं की ज्याचं अस्थिव्यंगत्व आहे त्यांना आपण म्हणजे खुर्चीची गरज जर पुरवली, प्रवासाची साधनं पुरवली तर निश्चितपणे तो सर्वसामान्य प्रवाहामध्ये येऊ शकतो. दृष्टीदोष जे बाधित मुलं आहेत, दृष्टीदोषामध्ये सुद्धा अनेक प्रकार पडतात. जसं की म्हणजे खूप त्याला अल्पदृष्टी असणं, त्यासोबतच काहींचे डोळे असे दिसायला सर्वसामान्य माणसासारखेच असतात, परंतु ह्या नजर कक्षेमध्ये म्हणजे या बुबळामध्ये एक पोकळी तयार झाली असते आणि जसं एकदम <clears throat> म्हणजे ते एखादा आपला जे छोटासा पाईपलाईन असते ना, पाईप, त्या पाईपासारखा तसा पोकळ अशा प्रकारचं त्याचं बुबुळ त्या ठिकाणी तयार झालं. म्हणजे जे दृष्टी केंद्र आहे हे अतिशय पोकळ असतं की एखादी वस्तू आपण पाहिल्यानंतर जी तिची प्रतिमा डोळ्यामध्ये तयार होते सर्वसामान्य माणसाच्या, तर ज्याला हा दृष्टीदोष आहे त्याच्या डोळ्यामध्ये ती प्रतिमा तयारच होत नाही, त्याला म्हणतात नलिका दृष्टीदोष. म्हणजे ते एक नळीसारखं असतं ते सरळच, मग त्याला आपण ते एखाद्या वस्तूला बघितल्यानंतर त्या वस्तूची प्रतिमा ती पोकळपणा असल्यामुळं ती आपल्या बुबळावर पडत नाही आणि म्हणून त्या व्यक्तीला ती वस्तू काही दिसत नाही, त्या वस्तूचं दृश्यमानता त्याला भासत नाही आणि म्हणून त्याला आपण म्हणतो की ते नलिका दृष्टीदोष असलेला दृष्टीदोषाचं दिव्यांगत्व. कानाच्या बाबतीमध्ये आपण पाहिलं की जी माणसं दिसायला धडधाकट असतात ही माणसं लवकर असे ओळखू पण येत नाहीत की हे दिव्यांग आहेत. जसं हाडाचं अपंगत्व असलेलं हे म्हणजे एकदम डोळ्यास पडलं, नजरेमध्ये पडले की आपल्या ते लक्षात येतं की हा अमुक अमुक व्यक्ती दृष्टीदोष आहे. जी लोक 100% दृष्टीदोष आहेत ती पण ओळखू येतात. तसं कर्णबधिराच्या बाबतीमध्ये नसतं. ही माणसं अतिशय धडधाकट असतात आणि सर्व नेहमीची कामं ही आपल्या बरोबरीनं अगदी ताकदीनं, अगदी त्या ताकदीच्या पलीकडे पण ती करू शकतात. ज्याला मग आपण बियॉन्ड the limit म्हणतोय, ते क्षमतेच्या बाहेर ते ती कामं करू शकतात. पण त्याला ऐकायला येत नसल्यामुळं म्हणजे कधी कधी वाहनांचा धक्का लागण्याची शक्यता असते. त्यासोबतच त्यांना म्हणजे ऐकायला व्यवस्थित आलेलं नसल्यामुळे त्यांची भाषा सुधारलेली नसते, म्हणजे कोणत्या गोष्टीला काय म्हणायचं आहे याचं ज्ञान त्यांना प्राप्त झालेलं नसतं. आणि म्हणून ही लोकं म्हणजे ते कानानं जे बाधित असतात त्यांच्यासुद्धा आयुष्यामध्ये अनेक प्रकारचे प्रश्न त्या ठिकाणी तयार होतात. दृष्टीदोषच्या बाबतीमधलं तर जगणं अत्यंत कठीण आहे आणि मग त्याही लोकांना ब्रेलच्या माध्यमातून जर ती चांगली बनली, म्हणजे स्वावलंबी जर बनली तर निश्चितपणे नोकरीला लागली, चांगलं शिकली, उद्योजक झाली तर आपोआपच इतर लोकांची मदत पण त्यांना मिळू शकते. आणि म्हणून जी माणसं सुदृढ आहेत त्यांनी या दिव्यांग लोकांना मदत केली पाहिजे की जेणेकरून दिव्यांग हा व्यक्ती सामान्य प्रवाहामध्ये आला पाहिजे. अशा अनेक दिव्यांग लोक आहेत की ज्यांनी स्वतःचं आयुष्य तर सुधारलेच आहे, पण त्यासोबतच त्यांनी अनेक लोकांचं आयुष्यसुद्धा सुधारलेलं आहे. व्हिडिओची लांबी लक्षात घेता एक जे काही प्रभावशाली दिव्यांग लोक आहेत त्यांच्या कथा मी यानंतरच्या एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. तुर्तास ह्या व्हिडिओमधून मला एवढं सांगायचं होतं की दिव्यांगत्व येण्याची कारणं कोणती आहेत, दिव्यांगत्व काय येतं आणि ते आपण कसं दूर केलं पाहिजे. धन्यवाद.